आपण बघत आहात DPA news Marathi, शोध सत्य बातमीचा. नाशिकच्या सातपूर स्वारबाबा नगर येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना काल रात्री 12च्या दरम्यान स्वारबाबा नगर या ठिकाणी धम्म पद्धतीने वंदना घेऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याला पुष्पहार घालून सातपूर शहर भीम महोत्सव समितीतर्फे जयंती अध्यक्ष साईनाथ निकम यांनी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याला पुष्पहार घालून अभिवादन केले. तसेच सातपूर शहर भीम महोत्सव समिती अध्यक्ष यांच्या समवेत माजी नगरसेविका दीक्षाताई लोंढे, उषाताई शेळके, नंदिनी जाधव, PL ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष भूषणजी लोंढे, नानाजी लोंढे, RPI प्रमुख उत्तर महाराष्ट्र प्रकाशजी लोंढे यासह आदी मान्यवर उपस्थित राहून बाबासाहेबांचा जयघोष करत फटाक्यांच्या आतिषबाजीमध्ये बाबासाहेबांचा जय जयकार करताना स्वारबाबा नगर सातपूर येथे दिसून आले. यावेळी 134 किलो गोड लाडू वाटून आनंद साजरा करताना RPIचे उत्तर महाराष्ट्र प्रमुख प्रकाशजी लोंढे, भीम अनुयायीमध्ये आनंद दिसून आला.
असले पाहिजे. जोपर्यंत आबाजी ते टीका टिप्पणी करीत नाहीत तोपर्यंत तुम्हाला मला बळ मिळत नाही. ठराविक लोक आहेत, बोटावर मोजले, लेकी बाळीला कामा धंद्याला लावले, मी रोजीरोटीला दिले, घरदारे देतोय, परंतु म्हणतो ना तीन घर तीन दार असतो कोणीतरी. आणि असे लोक हे तुम्हाला आणि मला धोका देण्यासाठी गद्दारी करण्याचा प्रयत्न करतात. का तर कुटुंबात त्यांचं स्वतःच्या बरोबर नसतं. इथं मात्र मी वारंवार सांगत असतो की नानाभाऊ किती मोठा दानशूर असला, दीक्षा किती नगरसेवक असले का भूषण असला का विकास असला आणि समाधान असेल, सोमनाथ असेल आमचा, परंतु तुम्ही कुठे जा, खूप मोठ्या बाडी बंगल्यात राहा, मी मात्र या स्वारबाबा नगरच्या या वस्तीमध्ये शेवटचा श्वास घेणार आहे. कारण मी तशी प्रतिज्ञा केली आहे की बाबांना तुम्ही पण प्रगती करा. ठराविक लोक बाहेर गेलेत मावशी, बिल्डिंग मध्ये जरी बंगल्यात राहतात ना, अरे मरून पडलं तर विचारित नाही कोणी. इथं मात्र आपण वादविवाद करतो, झगडे करतो, मतभेद करतो, पण भांड जरी जोरात वाजलं ना तरी चारी बाजून आपण उभं राहतो. ही संस्कार, हे परंपरा आपण निर्माण केल्यात. त्यामुळे आपण कोणत्या गावचे आहे, कोणती भाषा आहे विसरून गेलो आम्ही सर्व. 25 वर्षे निवडून येतो तरी त्या गावाला वाटतं आम्ही उपऱ्याच आहे. आता उपऱ्यात पुढचं माहिती आहे काय झालो, आपण बोलत नाही पुढचं. आपण कोणाच्या भानगडीत पडत नाही. सातपूर राजवाडा एक काळ 99% माझ्या विरोधात होता, आज 101% आपल्या बरोबर आहे. काल नवरात्राला, गणपतीला, शिवजयंतीला, आंबेडकर जयंतीला कशाला विरोध, विरोधाला विरोध. आता तो त्याच्या पुढं, तो त्याच्या पुढं. का? माझे लेकर सक्षम झाले, माझ्या आया बहिणी सक्षम झाल्या, माझं परिवार सक्षम झाले आणि आपण सक्षम व्हायचे. आपली परंपरा आपल्याला कायम टिकवायचे. मोटार मोजले इतके लोक वाडी सोडून गेलेत, पण ते का गेलेत माहितीये का? कुटुंब मोठं झालं, जागा पुरत नाही म्हणून म्हणते जी. आणि परंपरा आपली 48 वर्षाची, ती परंपरा साजेशी करण्यासाठी आपण सर्व मानासन्मानाने इथे येतात. माझी लेकबाळ, माझी मुलगी नातवंडासहित नंदिनी जाधव, एकदा जोरदार टाळ्या गजरात स्वागत करा.
दुसरं माझा परिवार आहे शेळके परिवार, मावशी शेळके मावशी, वय झालं तरी अजिबात कुठे जाणार नाही, इथे येऊन हजेरी लावतात. आणि भंतेजी आपण बघताय जसं आपल्या परंपरा सुरू झाल्या, बुद्धांकुर गेल्यानंतर भंतेजीने कमान सांभाळली आणि आपण सर्व आपल्या इलाक्यात जरी जयंती महोत्सव होत असेल तरी तो सोडून आपण इथे आता उद्या परत एकदा सांगतो, महाराष्ट्राची लोकधारा हिंदवी पाटील, लोक म्हणतात ती कोण गौतमी पाटील आहे, तिची गुरु आहे असं काहीतरी म्हणतात. पैसे किती घेतले ते विचारू नका. तिचा एका बाजूला लावणी डान्स आहे, दुसऱ्या बाजूला साजन बेंद्रे आणि विशाल याचा कार्यक्रम आहे. म्हणून तुम्हाला पहिले सांगतो मुद्दाम की पहिले आपण 5-5:30 वाजता खुर्चीवर येऊन बसा, मी करत कोणाला उठवणार नाही. हा जल्लोष आपल्याला कायम टिकवायचा आहे. 22 तारखेला सुद्धा आपण लय बळ आलं माझ्या दुबळ्या लेकराला म्हणणारी मंजुषा शिंदे आणि जितू देवरे यांचे संगीत रचने ठेवली, असे भरगच्च कार्यक्रम ठेवले, आस्वाद ठेवलाय. कोण काय करीत असेल आपण कोणाच्या भानगडीत पडू नका. लोकांना असं वाटतं की प्रकाश लोंढे लय बुलंद तोफ आहे, लय बादशाह आहे, लय महाराष्ट्रावर काहीतरी करतो, परंतु सर्व ताकद मला तुमच्या आहे. मला माहिती आहे, मला विश्वास आहे, मला खात्री आहे. मी किती अन्याय अत्याचार लढत नसता असताना जेव्हा माझ्या कुटुंबावर किंवा माझ्यावर वेळ येते तर माझ्या ह्या आया बहिणीच्या बांगड्या सुद्धा तलवारीसारख्या खणखणाट करून मिरचीच्या पूड घेऊन बाहेर उभ्या आलेल्या आहेत, त्याची मला जाणीव आहे. आणि त्याच त्यांच्याच लेकरं बाळा आमच्या बरोबर चौथी पाचवी पिढी बरोबर आहे, म्हणून मला तुमचा साथ अभिनय ही शिकवण आपल्याला विश्वभूषण भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब छत्रपती शिवाजी महाराज लोकशाहीर अण्णाभाऊ साठे महात्मा फुले यांनी दिली, ती शिकवण आपल्याला घेऊन चालायचंय. आपल्या सर्व जाती धर्माचे लोक, मुस्लिम समाज आहे, ईद असली तर आपण त्यांच्याकडे जातो, पण जयंतीला त्या आधी काही म्हणत नाही की आमच्या अंगावर मेळ का टाकते, गुलाल का टाकता. माळी समाजाचे लोक म्हणते आमचे, असं काहीच होत नाही. आपण सर्व गुन्ह्या गोविंदाने राहतो. इलेक्शनचा काळ येईल तेव्हा पाहत बसू आपण, कोणाला लढायचा तयारी ठेवा, ते लढत बसू आपण. कोणता कोण कोणता झेंडा घ्यायचा, कोणत्या पक्षाचा काय करायचं करा तिकडं, ते निवडणुकीत आपण करू एकमेकांच्या विरोधात. पण मात्र हे माझा परिवार आहे, तीच शिकवण कायम आहे की सुखदुःखाच्या प्रसंगात आपण एकमेकाच्या सोबत राहा, काहीच अपेक्षा नका करा. पहिले वर्गणीला आपण तरसायचो, आता मात्र आवश्यकता नाही. तुमच्या मदतीची, तुमच्या साक्षीची, तुमच्या ताकदीची गरज आहे. काय गरज आहे? एक संघ राहा. मतभेद होतात, मी वारंवार सांगतो. भूषण, नाना, लल्ल्या, विक्या, वस्ताद, समाभाऊ हे परिवार आमचं एकमेकांशी जमत नाही, पण काही वाटलं तर म्हातारी आई कापसाई किंवा दांडका घेऊन उभी राहते. याचा अर्थ हे आपलं परिवार आहे आणि या परिवारासाठी हे बघा, नवरात्र असेल, गणपती असेल, शिवजयंती असेल, आंबेडकर जयंती असेल, होळी यात्रा असेल, हे सर्व व्यापारी वर्ग सुद्धा आपल्याला मदतीला धावतं. मी खूप बोलण्यापेक्षा उद्या आपल्याला सर्वांनी सर्वांनी 5, 5:30, 7 वाजताच येऊन बसावं अशी आग्रहाची विनंती करतो. मी एखाद्याचं नाव घेतलं तर कमी जास्त होईल म्हणून नाव काही घेत नाही. ह्या जयंती महोत्सवाच्या अध्यक्षाचं एकदा जोरदार टाळ्या स्वागत करा. आणि सातपूर शहराचे 15 अध्यक्ष, त्यांचं पण मनापासून अभिनंदन. खूप कार्यक्रम ठेवलेत. आपल्याला जिथे जे संधी मिळेल तिथे बघा. आणि आपण आता ज्यांच्या मार्गदर्शनाची, त्यांच्या आस्थेनं जागतिक दर्जाचा बौद्ध धम्म परिषद आपण जागतिक दर्जाचे सोहळा सुरू केला. 8 देशातले धम्मगुरू आणले. 135 फुटाचा फूट जगात 8 जगामध्ये, जगाच्या 8 देशामध्ये ज्यांनी आपल्याला पोहोचवलं. काय आपण आहोत, काय धम्म म्हणतात. 10 वेळा सांगतो मी की आपल्या धम्माचा प्रचार आणि प्रसार करत असताना इतर धर्माचा अपमान होणार नाही याची काळजी घ्या, कारण सर्व जाती धर्माचे लोक आपल्याकडे ते बौद्ध धम्म यशस्वी करण्यासाठी मला जी धम्माची ताकद दिली, बळ दिली, त्यांचं नाव आहे भदंत सुगत महाथेरो. त्यांच्या नावाने जोरदार टाळ्याच्या गजरात स्वागत.
DPA news bureau report, Nashik.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.